नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, जान्हवी किल्लेदार हिला गंभीर दुखापत झाली असून तिची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात जंगल राज असलेलं पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेणारा टास्क आहे. नुकत्याच रिलीज झालेल्या प्रोमोमध्ये जंगल राज टास्कमध्ये शिकाऱ्याची बंदूक जास्तीत जास्त मिळवणारी टीम या कार्यात यशस्वी होईल. टास्कमध्ये डीपी दादा म्हणत आहेत, आपल्याला ते षडयंत्र वापरावं लागेल. त्यामुळे या टास्क दरम्यान सर्व स्पर्धकांमध्ये जोरदार खडाजंगी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पण या दरम्यान जान्हवी किल्लेदार हिला दुखापत झाल्याचं पाहायला मिळत आहे. अभिजित तिला पाणी द्यायला सांगत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात आज पार पडणाऱ्या जंगलराज टास्कमध्ये कोण राज्य करणार आणि कोण बंदूक मिळवून ठरणार खरा शिकारी हे प्रेक्षकांना आजच्या भागात बघता येईल. तर जान्हवी किल्लेदार पडल्याने तिला मोठी दुखापत झालीय का, याशिवाय ती या खेळातून बाद होणार का, याचीही उत्तर प्रेक्षकांना आज मिळतील. दरम्यान प्रोमो पाहून जान्हवीला दुखापत झाल्याने तिच्या चाहत्यांना काळजी वाटली आहे.